तू खऱ्या आयुष्यामध्ये कसा आहेस? म्हणजे अर्जुन जुन्या अर्जुन सारखा आहेस का नवीन अर्जुन सारखा असा जरा शांत आणि असा विचार करणारा असा आहेस का असा एकदम बिंदास रांगडा आहेस?
नाही, मी दोन्हीसारखा नाही आहे खरं सांगायचं तर. मी आपला ठीकठाक शांत आणि व्यवस्थित आहे.
तू रोहित आहेस.
मी रोहित आहे, हा, असं काही नाही. म्हणजे अर्जुनमधलं ते जुगाड वगैरे शिकण्याचा प्रयत्न केला मी मधल्या काळात. माझी गाडी पकडली होती, मी पोलिसांकडे गेलो, म्हणलं चला आता अर्जुनसारखं जुगाड करू. 2 मिनिटात 2000ची पावती करून आलो, पण काही जुगाड बिगाड जमला नाही. हो, ही माझी पूजा आहे, ही माझी सपोर्ट सिस्टीम आहे, <laughs> तिच्यामुळे मी इथपर्यंत आलोय आणि इथून पुढे करतोय काम.
पूजा नक्कीच बघत असेल आणि हा इंटरव्ह्यू.
नक्की नक्की मी तिला दाखवेन. मी तिला सगळ्यांसमोर सांगेन की thank you so much, तुझं माझ्यासोबत असणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि मी खूप चांगलं करेन अजून काम, जे तू बघशील आणि म्हणशील की जाड्या करतोयस तू चांगलं म्हणून, तो माझ्यासाठी मोठा अवॉर्ड असेल.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी मराठीवरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका appi aamchi collector आता एक नवीन ट्विस्ट येणार आहे आणि हा ट्विस्ट काय असणार आहे आणि अर्जुन आणि अप्पी आपल्याला एकत्र पाहायला मिळणार आहेत की नाही, हे जे सगळे प्रश्न तुम्हाला जितके पडले तितकेच मलाही पडलेत आणि म्हणूनच आज मी थेट सेटवरती आले. माझ्याबरोबर आहे सगळ्यांचा लाडका अर्जुन म्हणजेच रोहित. हाय, कसं आहेस?
हॅलो, हाय, मी एकदम छान, तुम्ही कसे आहात सगळे?
मस्त.
ग्रेट.
खूप खूप स्वागत आहे कलाकृती मीडियावर. आणि मी जसं आत्ता म्हटलं की एक आता ट्विस्ट येतोय आणि त्याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आहे, काय असणार आहे हा ट्विस्ट?
ट्विस्ट म्हणजे सगळेजण बघतायत की 7 वर्षांपूर्वी अप्पी आणि अर्जुनमध्ये भांडण झालं होतं आणि आता बराच काळ गेला. म्हणजे 7 वर्ष खूप मोठे असतात. 7 वर्षामध्ये माणसामध्ये खूप बदल होतात, स्वभावामध्ये बदल होतात, माणूस इमोशनली वेगळा होऊन जातो, फिजिकली वेगळा होऊन जातो, सगळ्या गोष्टी. आणि ते चेंजेस अप्पीमध्ये पण आलेत आणि अर्जुनमध्ये पण आलेत. आणि ट्विस्ट हा असणार आहे की अमोल, की जो सिम्बा आहे, तर तो अर्जुनच्या आयुष्यात कसा येईल, येईल की नाही, त्यानंतर अप्पी अर्जुनचं भांडण मिटेल की नाही, दोघं एकमेकांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतील की करणारच नाहीत, हे सगळे ड्रामा आहेत ना, ते म्हणजे ट्विस्ट असणार आहे. <laughs>
पण आता मालिकेला आता इतके एपिसोड्स मालिकेने पूर्ण केलेत, पण एक तरी आता मागे वळून बघताना काय आठवतो तो पहिला सीन किंवा पहिली या मालिकेसाठी दिलेली ऑडिशन, पहिला आलेला तो कॉल किंवा पहिले एक स्वतःला स्क्रीनवरती जेव्हा बघितलेलं तेव्हाचा एक आनंद, काय सगळं एक आठवतं?
खूप खूप सगळं आठवतं आहे. म्हणजे 550 एपिसोड काल पूर्ण झाले आणि हे खूप खूप भारी गोष्ट आहे ही. म्हणजे लॉकडाऊन नंतर एखाद्या सिरियलचे 500 एपिसोड पूर्ण होणं हीच मोठी गोष्ट आहे खरं तर. आणि ते मला अनुभवायला मिळालं, त्यामुळे मला खूप भारी वाटतंय. आणि मी गेले 4-5 वर्ष, 2019च्या एंडपासून, मग 20ला लॉकडाऊन गेला, 20च्या एंडला परत मुंबईला शिफ्ट झालो मी स्ट्रगलसाठी, मग अंधेरीमध्ये वर्सोवा. आणि 20चा पूर्ण सॉरी 21 पूर्ण आणि 22 अर्ध असं मी तिथं काढलं. आणि 22च्या मिडला मला 13 जुलैला एक फोन आला वज्र प्रोडक्शनमधून, श्वेता मॅमचा फोन होता तो, की अशा अशा कॅरेक्टरसाठी मी तुला बघते, तर एक ऑडिशन मी एक नंबर देते, त्या नंबरला तो ऑडिशन पाठव अर्जुनसाठीचं. आणि मी ते ऑडिशन पाठवलं संध्याकाळी 6, 7, 9, 10 वाजता पाठवलं. माझ्या वाईफने शूट केलं होतं ते, त्यांनी खूप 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 मला असं नाही असं नाही असं असं ते करून करून घेतलं माझ्याकडून.
ओ,
आणि 11:30 वाजता, रात्री 11:30 वाजता मला मेसेज आला की 15 तारखेला तू साताऱ्यात ये.
क्या बात है.
15 जुलैला मी साताऱ्यात आलो, तिकडे लुक टेस्ट झाली आणि 20 जुलैला मला मुंबईला बोलवलं गेलं. मला तोपर्यंत माहीत नव्हतं की मी अर्जुन म्हणून सिलेक्ट आहे की नाही.
ओ,
मला ठाण्याच्या स्टारबक्समध्ये पूर्ण स्टोरी सांगितली गेली, पूर्ण 1.5-2 तासाची स्टोरी सांगितली. मी म्हणलो वाव किती मस्त स्टोरी. आणि तिथून निघताना ते म्हणले चला ठीक आहे. मग मीटिंग संपली, क्रिएटिव्ह होते आणि डिरेक्टर होते. तर म्हणलं सर मी आहे काय सिरियलमध्ये काम करायला? आणि म्हणले तूच अर्जुन करतोयस आमचा. म्हणले थांब तुला कॉल आला नाही ना का, थांब कॉल येईल. पुढच्या 5 मिनिटात मला कॉल आला.
आयुष्यभर.
आणि ठाण्यातलं स्टारबक्स आहे तीन हात नाक्याचं, जिथं गोल्ड सीमला मी जातो, तिथे मी अर्धा तास रस्त्यावर बसून रडत होतो की मला झी मराठीने मला लीडसाठी संधी दिली, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, मी कधीच नाही विसरणार तो दिवस आहे. 21 जुलैला आम्ही इकडे आलो, 22 जुलैला शूट सुरू झालं, 22 ऑगस्टला टेलिकास्ट झालं आणि काल 550 एपिसोड पूर्ण झाले. तर ही खूप माझ्यासाठी एवढी मस्त जर्नी आहे ना, कारण त्याच्या आधीचे दिवस मला अजूनही आठवतात. मी माझ्या भोरपासूनच्या वर्सोपर्यंतचा प्रवास, तो काम न मिळणं, छोटे छोटे काम करणं, मुंबईमध्ये खूप खूप मी खूप काम केले बऱ्यापैकी, मराठी हिंदी सिरियल्समध्ये गेले, हिंदी वेबसिरीजमध्ये गेलं, पण हा एवढा मोठा रोल मिळणं हे माझ्यासाठी भारी गोष्ट होती, त्यामुळे मी ते नाही विसरणार कधी. आणि आता एक एनर्जी वेगळी आहे, कारण 550 एपिसोडच्या पूर्वीचा अर्जुन आणि आत्ताचा अर्जुन यामध्ये खूप फरक आहे, कारण कॉन्फिडन्स वाढलाय.
आता होताच पुढचा प्रश्न.
हां,
काय काय गोष्टी नवीन नवीन जाणवत आहेत आता स्वतःमध्ये?
खरं सांगायचं म्हणलं तर जो पहिला सीझन संपला ना, तिथे तो अर्जुन संपला खरं तर. आता मी आज तिकडे सकाळी आल्यानंतर माझ्या टीमला म्हणलं ही नवीन सिरियल दिली झी मराठीने आपल्याला, फक्त नाव ते आहे, अर्जुन फक्त तो आहे, त्याचा स्वभाव बदलला आहे, तो फिजिकली बदलला आहे, त्याच्या हेअरकटपासून लुक बदलला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ना त्याचा माइंडसेट बदलला आहे. खरं सांगायचं तो पहिला जो मस्त मौला अर्जुन होता ना तो संपला, परिस्थितीने संपवला असं मला वाटलं. आता त्याच्या आयुष्यातला हसूच गेलाय, त्याच्या आयुष्यातला जो <clears throat> नटखटपणा होता तो गेलाय, आता तो फक्त जिवंत आहे, मतलब जिंदा है इसलिए जी रहा है असं आहे. मग तो काय करतो, तर कामाकडे फोकस करतो आणि प्रामाणिकपणे काम करतो. सो हे नवीन कॅरेक्टर आहे आणि मी ती खूप चांगल्या पद्धतीने करेल असं मला वाटतं, कारण मी त्यासाठी खूप चांगला अभ्यास करतो असं मला वाटतं.
नाही, नक्कीच. आणि आल्यापासून मी सुद्धा बघते आणि मी पण जेव्हा बघितलं तेव्हा आधी मला झालं, अरे हा लुक चेंज झालाय आणि मला वाटतं तू खूप मेहनत बॉडीसाठी पण घेतली आहेस की तू म्हणजे.
ॲक्च्युली करतोय मी आता,
आणि आता एक तर असं ना सीझन पण आता एक असा चालू आहे की आपल्याला आहारामध्ये बदल करणं सध्यासाठी गरजेचं आहेच, पण तुला या भूमिकेच्या निमित्ताने अजून काहीतरी एक वेगळं करता येतं आता.
गरजेचं आहे.
हे किती चॅलेंजिंग.
येस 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 नक्की. नाही हे खूप खरं सांगू का, हा लुक माझा 2011 साली होता, ज्यावेळी मी नॅशनल बॉडी बिल्डिंग करत होतो, म्हणजे बारीक केस आणि त्यावेळी मिशी नव्हती कारण कॉलेजला होतो. आणि त्यावेळी तेव्हा मी हा लुक माझ्यासाठी एवढा लकी आहे की त्यावेळी मी स्टेट लेवलचं गोल्ड मेडल आणलेलं आहे, हां, पश्चिम महाराष्ट्राचं. आणि मला ज्यावेळी कळलं ना की आत्ता हे असं करायचं आहे, त्या दिवशी मी साखर कट केली. म्हणजे बस आता 1.5 महिना झाला मी शुगर बंद केली कम्प्लिटली. म्हणजे रॉ साखर खातच नाही ना, चहा कॉफी काय सगळंच बंद केलं. आणि फिजिकल प्रिपरेशनला सुरू केलं. म्हणजे दिवसभरात 15 अंडी, अर्धा किलो चिकन आणि हेवी एक्सरसाइज.
हो.
आता आज सकाळी 7चा कॉल टाईम, तर माझा 4:30चा अलार्म होता. म्हणलं करूयात, कारण काय आधीच्या अर्जुनला आधीच्या डिरेक्टर सरांनी सांगितलं होतं की बॉडी नको आहे, तो गावाकडचा रांगडागडी हवा आहे मला.
बापरे! बरोबर.
पण आत्ता मला डिरेक्टर सरांनी सांगितलंय की आता तो फिजिकली फिट हवा आहे मला. 7 वर्षाचा गॅप गेला आणि तो फॅमिलीसोबत पण नाही ना, त्यांनी फोकस स्वतःवर केलं. तो फिजिकली फिट झाला आहे, मेंटली पण थोडा स्ट्रॉंग झाला आहे, तर ते तुझ्या पर्सनॅलिटीमध्ये दिसू द्या.
बरोबर.
सो मग मी अजून वेट लॉस करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे गेल्या 45 दिवसात एक 5.75 किलो वजन कमी केले मी बऱ्यापैकी. मी अजून एक 10 किलोचं टार्गेट आहे माझं, 75ला येऊन थांबेन आणि एक फिट अर्जुन तुम्हाला लवकर बघायला मिळेल.
क्या बात है!
<laughs>
मगाशी जसं तू म्हणालास की तुझी ती पहिली ह्या सिरियलसाठीची ऑडिशन बायकोनी शूट केली होती, तसं अर्थात ती खूप खास होती आणि त्याच्यामुळे पण एक ते सिलेक्शन झालं असं पण आपण म्हणू शकतो की ते खास आहे.
डेफिनेट असतो ना एक ते लकी असते गोष्ट ती असते. कारण म्हणजे एक काळ असं होतं ना, तुला सांगायला मला खूपच आवडेल हे, की ऑडिशन करताना मला रडू यायचं. म्हणजे मला माहीत असायचं की यार आपण खूप ऑडिशन्स पाठवतोय पण आपलं सिलेक्शन होत नाहीये. आणि ते ऑडिशन माझे शूट करताना बिहाइंड the camera तिच्या डोळ्यात पाणी असायचं. म्हणजे हे फॅक्ट आहे. पण तिचा तो एक चेहरा असायचा, रोहित कमॉन, चल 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 चल, ह्यावेळी होईल बघ. आणि त्यानंतर मग म्हणजे त्या दिवशी ते ऑडिशन आलं होतं ना मला, तर ती तुला खोटं वाटेल, हे बघ, ह्या वॉलेटमध्ये माझ्या वाईफचा फोटो असतो आणि हे ते ऑडिशन आहे. हे आयुष्यभर माझ्या वॉलेटमध्ये असेल.
आई शपथ!
म्हणजे हे बघ तुला
बाप रे!
अर्जुन, हे ऑडिशन आहे ते जे ऑडिशन मी दिलं होतं आणि माझं सिलेक्शन झालं होतं. हे नेहमी माझ्या वॉलेटमध्ये असेल, कारण अर्जुननी लाईफ चेंज केली माझी. आणि हे ऑडिशन पूजाने माझ्याकडून शूट करून घेतलं होतं. हे आलं एवढं होतं आणि त्यानंतर मी स्वतः बसून लिहिलं, ते जवळपास 1.25 पान होतं ते. ह्याच्या अनुषंगाने मी थोडंसं काहीतरी करून लिहिलं आणि ते एवढं आवडलं सगळ्यांना की त्यांना असं वाटलं की श्वेता मॅम नंतर म्हणाल्या की पहिलं ऑडिशन आम्ही बघितलं तुझं ना आणि चॅनलला पाठवलं, चॅनलमधून रिप्लाय आला.
फोटो दाखवशील फक्त?
हा फोटो आहे, ही माझी पूजा आहे, ही माझी सपोर्ट सिस्टीम आहे. <laughs> तिच्यामुळे मी इथपर्यंत आलो आहे आणि इथून पुढे करतोय काम.
पूजा नक्कीच बघत असेल आणि हा इंटरव्ह्यू.
नक्की नक्की मी तिला दाखवेन. मी तिला सगळ्यांसमोर सांगेन की thank you so much, तुझं माझ्यासोबत असणं माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि मी खूप चांगलं करेन अजून काम, जे तू बघशील आणि म्हणशील की जाड्या करतोयस तू चांगलं म्हणून, तो माझ्यासाठी मोठा अवॉर्ड असेल.
किती गोड, किती छान वाटलं मला हे ऐकून खरंच. म्हणजे किती आपल्या साथीदाराची, आपल्या पार्टनरचा आपल्याला सपोर्ट असणं आणि असणंच हे किती महत्त्वाचं असतं आणि किती छान गोष्ट असते ही.
असणं खूप गरजेचं असतं. येस येस येस, आणि मी ब्लेस्ड आहे त्याबाबत.
येस, तर त्या पहिल्या ऑडिशनच्या मेमरीज अशा आहेत, खूप गोड आहेत. सो आता नंतर पण खूप सारे प्रोजेक्ट करेन आणि ह्या प्रोजेक्टमध्ये पण मी आता जीव लावेन, कारण आत्ता अगदीच आधीचा अर्जुन आणि आत्ताचा अर्जुनमध्ये खूप फरक आहे. आणि तो सगळा इम्प्लिमेंट करण्यासाठी आता हा छोटा मुलगा इकडे बसला होता, मी सेटवर आलो त्याशी बोलत पण नाही, कारण मला माहिती मी माझा आधीचा अर्जुन जर मी सुरू केलं ना तर मी त्याशी खेळेन, गप्पा मारेल, त्याला उचलून हे करेल. मी त्याला फक्त हाय करतो, गुड मॉर्निंग करतो आणि बाजूला निघून जातो, कारण मला माहिती आहे माझ्यातला तो कठोरपणा मला मेंटेन ठेवला पाहिजे. सो छोटे छोटे त्याग येते, पण ते करायला पाहिजेत, कारण ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आता 550 एपिसोड्स ही छोटी गोष्ट नाही आहे. लोकांनी खूप प्रेम दिलं, त्यांना तो अर्जुन आवडला. आता पुढचा अर्जुन जर आवडायला पाहिजे असेल ना तर मला ह्या गोष्टी कंट्रोल केल्या पाहिजेत आणि एक वेगळी शेड दाखवली पाहिजे, मग लोकांना ती नक्की आवडेल असं मला वाटतंय.
नक्कीच. आणि मला वाटतं या छोट्या मुलाप्रमाणे तुला खऱ्या आयुष्यामध्ये पण एक छोटं छोटं बाळ तुमच्या आयुष्यामध्ये आहे, मुलगी आहे तुला.
येस. हो,
आता मुलीला किती मिस करतोयस?
अरे खूप खूप खूप, म्हणजे मी वाट बघतोय की ना, म्हणजे असा दिवस असेल की माझी फिल्म लागलेली असेल आणि आम्ही तिघं बघत असू, मी, पूजा आणि रुही.
होणार होणार, हे पण होणार.
हा,
<laughs> आणि तेव्हा ती अभिमानाने सांगेल, हा माझा बाबा आहे, हे माझे बाबा आहेत.
आणि हा माझा डॅडा आहे, हा माझा डॅडा आहे, <laughs> ती डॅडा म्हणेल मला. <laughs> येस, असं आहे. तर मीच करतो खूप मी तिला असं. आणि ती त्या दोघी समोर आहेत, आई वडील आहेत, ह्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर समोर आठवून मला असं वाटतं अजून छान काम करूयात, जे सगळे करतात, माझं काही वेगळं नाही. तू पण आज तुझ्या फील्डमध्ये पॅशनेटली काम करत असशील तर तू कोणाचं तरी डोळ्यासमोर चेहरा असेलच ना, त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी. हे प्रत्येकाचं असतं, तसं माझं पण आहे. म्हणजे तेवढा सामान्य माणूस आहे मी.
<laughs> पण या मालिकेमुळे आता सगळेजण आपल्याला जेव्हा ओळखतात, एक काळ असा असतो की जेव्हा आपण कामासाठी धडपडत असतो किंवा आपण काहीतरी एक ठरवलेलं असतं की नाही नाही मला आता हे करायचं, पण ते होत नसतं, ते एक आपल्या सगळं डोक्यात वेगळं असतं.
<laughs>
पण त्याच्यानंतर जशा गोष्टी बदलतात आणि अचानक लोकं आपल्याला ओळखायला लागतात, लोकांचं प्रेम मिळतं, आपण जिथे जाऊ तिथे आपल्याला ओळखतात लोकं, ते एक वेगळं सगळं काय म्हणतात, ते एक म्हणतो ना की हे पचवणं हे तुझ्यासाठी किती चॅलेंजिंग होतं, कारण का मालिका जशी सुरू झाली, प्रोमो आउट झाला तेव्हा खूप चर्चा झाली होती या मालिकेची की आता काहीतरी नवीन वेगळं पाहायला मिळतं आणि तुमचा प्रोमो तर कमाल होताच, पण त्यानंतर आता जे सगळं लोकांचं प्रेम आणि ओळख मिळते, तुम्ही इथे सेटवरती जेव्हा शूट करता किंवा गावात जाता तर लोकांची एक छान प्रतिक्रिया मिळत असेल प्रत्येक वेळेला.
तुला खरं सांगू, मला बिलकुल अवघड नाही गेलं पचवण्यासाठी आहे. का माहिती आहे का की ते कधीच डोक्यात नाही जाणार माझ्या, ना गेले ना इथून पुढे कधी जाईल, अजून पुढच्या 20 वर्षानंतर पण नाही जाणार. Because आहे ना, मला माहिती मी कुठून आलो आहे ते. म्हणजे सिरियसली, म्हणजे भोरच्या भूमीला पदस्पर्श झाला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि दादा कोंडकेंचा. म्हणजे दादा कोंडकेंचा आदर्श घेऊन मी थोडंसं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय. सो मला माहिती आहे की मी लहानपण कसं घालवलं आहे, कुठून आलो आहे मी आणि कशा परिस्थितीत ह्या सगळ्या जर्नीमध्ये जॉब सोडून हे सगळं केलं आणि हे केलं. आणि ह्यानंतर ज्यावेळी मोठा सक्सेस मिळाला ना, तर पहिली गोष्ट अशी की मला असं वाटतं मी डिझर्व करतोय, कारण मी प्रचंड काम केलं त्यासाठी आणि ते मिळवण्यासाठी. इथे लक पण काम करतं, त्यांनी पण मला हे दिलं. पण हे बिलकुलच चान्सेस नाहीत की हे माझ्या डोक्यात जाईल आणि आता मी किती सक्सेसफुल झालो, आता वाव, आता लोक येत
नाही नाही, माझा तसा अर्थ नव्हता. म्हणजे असं एक आपण उदाहरण घेऊयात की आज मला कोणीच ओळखत नाही, पण अचानक दुसऱ्या दिवसापासून लोक मला एकदमच ओळखायला लागले, तर ते आपल्याला पण थोडंसं एक पचवणं की हां मला ओळखतायत सगळे, हे एक वेगळं फिलिंग असतं ना, तशा अर्थी म्हणते.
ओळखायला लागले. हा नाही, ॲक्च्युली वेगळं फिलिंग असतं. आणि आता तुला खरं सांगू, आता 1.75 वर्षात सवय झाली, पण सुरुवातीला आहे ना, म्हणजे लोक अर्जुन आहे का वाटतोय बरं का, हां तुम्ही अर्जुन आहे का, हे सुरुवातीला हा.
मला हेच विचारायचं होतं.
आणि तेव्हा असं मला असं वाटायचं की हा पटकन विचारा तुम्ही, म्हणजे मला सांगायचं की मी हो अर्जुन आहे बरोबर. आणि मग मी त्यांना सांगायचं हो मीच अर्जुन आहे. मग ते फोटो काढायचे. मला अजूनही खूप आवडतं ज्यावेळी लोक फोटो काढायला येतात. अरे साधी गोष्ट नाही आहे ही खरंच. म्हणजे मी स्वतःला आधीचा मी बघतो ना, तर लोक माझ्याकडे फोटो काढायला येतात, गर्दी करतायत असे, ए थांबा नाही माझा होऊ दे ना, अरे म्हणलं माझ्याबरोबर फोटो काढायला भांडताय ते लोक, मग आपण खूप भारी काम करतो याचा अर्थ. आणि हे ॲप्रिसिएशन आहे फोटो काढायला. मी कधीच कोणावर ते चिडचिडाने रागवणं मला जमतच नाही. ए थांबा ना यार माझं काम होतं, अरे नाही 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 फोटो माझ्याबरोबर काढतायत, चलो अजून होऊ द्या होऊ द्या होऊ द्या. कारण ती एक एनर्जी असते खरं सांगायचं म्हणलं तर. घेतली तर एनर्जी आहे, नाही घेतली तर मग चिडचिड पण होईल.
हो, बरोबर, त्यांच्यामुळेच तर आहोत.
अरे काय लोक त्रास देतात, अरे त्रास कसला आहे तो. हो डेफिनेटली, आणि त्यांच्यासाठीच करतोय ना.
खरंय.
आज त्यांच्या हातात रिमोट आहे, ते असं बदलतात आणि ते नाही व्हायला पाहिजे ना.
हो, खरंय, बरोबर.
आज त्यांच्यासाठी करतोय आपण काम, सो भारी वाटतं लोक ओळखतात ते.
आणि आता आज आपण ज्या सेटवरती इकडे आलोय, जिथे आज आपण गप्पा मारतोय, मला वाटतं तुम्ही आज इथे नवीन नवीन आलेला आहात, नवीन सेट आहे हा.
हो आज ते
स्वतः इथे कितपत रुळलाय, एकच दिवस झाला तुम्हाला येऊन, स्वतः किती रुळलायत आणि काय काय आता इथे प्लॅन्स? मला वाटतं शूटच्या व्यतिरिक्त पण सेटवरती भरपूर धमाल चालू असेल. तुम्ही जुन्या सेटवरती पण खूप काय काय केले असतील प्रँक्स किंवा धमाल, आता इथे काय काय प्लॅन्स आहेत?
नाही खरं सांगू का, हे खूपच नवीन नवीन वाटतंय मला अगदी. म्हणजे असं आपण फिरायला गेल्यावर नाही का हॉटेलमध्ये जातो तेव्हा ते आपण असं बघत असतो कोपऱ्यात वगैरे असं, ते तसं चाललंय अजून, हे गॅलरीतून खाली काय दिसतंय वगैरे असं. आणि अगदीच नवीन आहे सगळं. मला वाटतं अजून एक 10-15 दिवसानंतर थोडं येतं हे हो. आणि हे असंही माझं घर नाही, हा कलेक्टर ऑफिसचं काहीतरी बंगला आहे हा, आणि अर्जुन घर अजून इकडे बाजूला आहे, आणि अर्जुनचं पोलीस स्टेशन दुसरीकडेच आहे, असं काहीतरी अजून ते सगळं रिव्हील व्हायचं.
अच्छा.
आज पहिल्यांदा आलं त्यामुळे अगदीच नवीन आहे, बघू काय होतंय आणि मजा येईल, कारण तो स्पार्क तोच आहे कामाचा. सो लोकेशन काही असलं तरी काम होऊन जाईल. <laughs>
लहान असताना ना आपलं प्रत्येकाचं स्वप्न असतं की मला मोठं झाल्यावरती हे बनायचंय, ते बनायचंय. अभिनयाच्या क्षेत्रामध्ये यायचं हे तुझं लहान असतानाच ठरलं होतं का तुझं काही वेगळं स्वप्न होतं? म्हणजे जर आज अभिनेता नसतास किंवा या क्षेत्रात नसतास तर काय झालं असतास?
मी बॉडी बिल्डर असतो.
हो.
हां, मी इंटरनॅशनल बॉडी बिल्डर असतो डेफिनेटली, कारण मी बी फार्म आहे, माझं बी फार्म झालं आहे, डिप्लोमा डिग्री दोन्ही झाले, DB दोन्ही झाले. मी लाईफ सायन्सेसमध्ये जॉबला होतो कॉग्निझंटमध्ये, आणि मी 1.5-2 वर्ष तिकडे जॉब केला, पण पॅशन बॉडी बिल्डिंगकडेच होतीच माझी. आणि एकदा ऐरोलीच्या नवी मुंबईच्या ऑफिसमध्ये, त्यावेळी पूजा पण कॉग्निझंटला होती आणि मी पण कॉग्निझंटला होतो. आणि ते आम्ही खालच्या कॅफेटेरियामध्ये बसलो होतो आणि मला ती म्हणाली की रोहित, तुला खरंच वाटतंय का 9 to 6 job तू करावा म्हणून? म्हणलं, म्हणली मला नाही वाटत की तू ह्यासाठी, म्हणजे अगदी फिल्मी स्टोरी आहे, हे डायलॉग्स पण फिल्मी वाटतील, पण हे मी रिअली अनुभवलेले आहेत. ते म्हणले मला नाही वाटत की तू ह्यासाठी जन्माला आला आहेस, मला असं वाटतं की तू करू शकतोस ना काहीतरी, तर मग कर, तुला आवड जिममध्ये आहे ना, तर एक स्वतःची आपण जिम सुरू करूयात, तू जिम कर, त्याबरोबर बॉडी बिल्डिंग कर, साईड बाय साईड माझं तर जॉब आहेच, मग फ्युचरमध्ये जाऊन आपण छान लग्न करू, सगळ्या गोष्टी करूच पुढे जाऊन. ते गोष्ट त्यानंतर मी एक वही पिऊन पेन घेऊन बसलो, सगळं लिहिलं की कसं काय करता येईल, कसं काय करता येईल. जिम टाकली तर पुण्यात टाकू, कारण मी भोरचा आहे आणि पुणे जवळ होतं मला, आई वडील दादा माझे पुण्यात असायचे.
बरोबर.
मग मी पुण्यात आलो, आई वडिलांना सगळं समजून सांगितलं, मोठ्या दादाला माझ्या सांगितलं, माझे 2 भाऊ आहेत त्यांना सगळ्यांना सांगितलं आणि मी 2015मध्ये जिम सुरू केली. माझी पुण्यामध्ये मास्टरपीस नावाची जिम होती, मास्टरपीस जिम.
ओ.
आणि 2015 ते 2019 माझ्या 4 जिम होत्या, पहिले एक स्वतःची आणि 3 फ्रँचायझी.
ओ, कमाल कमाल.
हां, आणि इन बिटवीन 2018मध्ये ॲक्सिडेंटली मला एक फिल्म मिळाली. So I am an accidental actor. मी तुम्हाला मी बॉर्न रक्ताचा हाडाचा वगैरे काही कलाकार नाही आहे, मी बॉडी बिल्डरच होतो.
मग सांगितलं नसतं तर खरंच कोणाचाच विश्वास नसता बसला.
हा नाही, मी त्यानंतर केले प्रयत्न.
तू इतकं भारी काम करतोस त्याच्यामुळे.
विक्रम गोखले सरांचे मला थिएटर पण नाही करता आलं कधी, किंवा लाईफमध्ये कधी स्टेजवर नाही जाता आलं, पण मी नक्की करेन, कारण मला माझ्याबरोबरचे सगळे आर्टिस्ट हे थिएटर आर्टिस्ट आहेत आणि ते खूप पॅशनेटली काम करतात, खूप छान अभ्यास करून काम करतात. सो मी त्यांच्याकडून पण शिकण्याचा प्रयत्न करतो आणि मला शिकायचं आहे. मग मी जिम सुरू केलं आणि असं सहज शनिवारचा दिवस आहे, मी बजरंगबलीचा भक्त आहे, शनिवारचा दिवस होता आणि जिमला जाता जाता मला एक रस्त्यात मित्र भेटले, म्हणले अरे माझे मित्र फिल्म करतायत एक, तर तू विलनचा रोल करशील का? मी जाऊन ऑडिशन दिली. आता शाळा आणि कॉलेजमध्ये खूप वक्तृत्व स्पर्धा, स्टेजवरचे कार्यक्रम खूप केलेले, तर मग स्टेज डेअरिंग होती.
हो.
ऑडिशन दिलं, सिलेक्ट झालो, फिल्म आली, रिलीज झाली, महाराष्ट्रात पोहोचली. हे असं असंच बघता बघता झालं आणि त्यानंतर मला कळलं की यार आपल्याला काहीच येत नाही. एक फिल्म मिळाली is okay, पण आपल्याला येत काहीच नाही यात. मग मी विक्रम गोखले सरांकडे जॉईन झालो. विक्रम गोखले सरांचा मी 1.5 वर्ष स्टुडंट होतो. मी पर्सनली त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकलो. ॲक्टिंग ही न संपणारी प्रोसेस आहे, पण 1.5 वर्षात त्यांनी मला खूप शिकवलं. म्हणजे ते जेव्हा एक्सपायर झाले त्याच्या अगदी एक 2-4 आठवड्या अगोदरपर्यंत आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो. मी त्यांच्याशी खूप गप्पा मारल्या, तासन तास आम्ही त्यांच्या कोथरूडच्या ऑफिसमध्ये बसलोय. मला ते युनिव्हर्सिटी होते, त्यांच्याकडून जेवढं शिकलंय तेवढं मी आत्ता ह्या कॅरेक्टरमध्ये इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करतोय. त्यातूनच काय येईल ते येईल, आता इथून पुढे पण करेल. सो माझा प्रवास हा असा आहे की pharmacist, then body builder, then आत्ता ॲक्टर.
हो, पण मग आता जिम आता दुसरं कोणी सांभाळतं तुम्ही?
<laughs> नाही, मी क्लोज केले, बंद केले. 3 फ्रँचायझी त्यांना त्यांना दिल्या आणि माझी जिम प्रॉपरली बंद केली मी.
अच्छा, बंद केलं.
हो हो, व्यवस्थित बंद, कारण हा फुल टाइम जॉब आहे खरं सांगाय.
ओ, बरोबर.
हे दोन्हीकडे दोन दगडावर पाय ठेवून होत नाही.
पण हे किती चॅलेंजिंग गोष्ट आहे ना, म्हणजे जॉब एकीकडे सुरू असताना आपण आपल्या आवडीसाठी किंवा आपल्या पॅशनसाठी आपण ते सोडून आपण नवीन सुरू करतो आणि त्यातून अजूनच काहीतरी वेगळं घडतं.
हा, सोडून येणं वेगळं घडतं. म्हणून मी पूजाचं नाव सारखं का घेतो माहिती आहे, कारण कॉग्निजमध्ये जॉब असताना तिने जिमसाठी मला हे केलं की तू कर.
फार भारी गोष्ट.
Gym बंद करून मला ॲक्टर व्हायचं आहे, ह्यावेळी पण तिचं पाठीशी असणं ना हे मोठं ॲक्च्युली ह्या गोष्टीला मी फार मानतो. कारण जिमसारखा सेट बिझनेस थांबवून मुंबईला स्ट्रगल करायला जाणं आणि त्यावेळी हाय माझी सॅलरी आहे, मी घर चालवतेच आहे, आपण करूयात, चल बघू तू, हे खूप महत्त्वाचं.
हे महत्वाचं असतं ना.
पहिला पुश is okay, पण सेकंड जो पुश होता ना तो मला असं वाटतं की ते खूप कमी लोकांना मिळत असेल, जे मी ब्लेस्ड आहे की तिच्या त्या पुशबाबत किंवा फॅमिलीच्या ओव्हरऑल सपोर्टबाबत, आई वडील, माझा दादा, हे सगळ्यांनी जो सपोर्ट केला त्या मी ब्लेस्ड आहे त्याबाबत. हे उगाच नाही की मी हे दिवस काढले ते दिवस काय नाही, घरच्यांचा सपोर्ट होता म्हणून मी इथपर्यंत येऊ शकलो आहे. मग माझ्या फील्डमध्ये तर मी हार्डवर्क करतोच आहे, यांचा प्रत्येकजण करतो.
भारी. मला वाटतं थोडासा माझा प्रश्न त्याचा विषयाच्या बाहेर जाईल, पण आता तू एवढं सगळं सांगतोस ना, तर आता मला थोडी उत्सुकता आहे की तुमचं जमलं कसं आणि तुम्ही कधीपासून एकमेकांना ओळखता, किती वर्ष डेट करत होतात आणि कॉलेजपासून एकत्र होतात का? खूप प्रश्न आहेत आता मला.
I B फार्मचे roll number 1 roll number 2 आहे आम्ही.
ओ
<laughs> कॉलेज पार्टनर, प्रॅक्टिकल पार्टनर, मग लाईफ पार्टनर, <laughs> अशी स्टोरी आहे माझी गोडशी.
आहा, क्या बात आहे.
बस that डेफिनेटली मी केलं.
propose तू केलंस का तिने केलं?
बघ ते मुलींना आवडतं असं म्हणतात, मुलांनी प्रपोज केलं आणि मलाच वाटलं होतं की तिने प्रपोज ती किती करेल I don't know, पण मला तिला विचारायचं होतं आणि मी विचारलं आणि तिने खूप आनंदाने हो म्हणले होते मला. आणि I am blessed की आम्ही आहोत एकत्र.
किती छान आहे, असे छान गोड एकत्र राहा. आणि ट्विस्ट तर आता इथे येणारच आहे, पण मला ना तुझी खऱ्या आयुष्यातली स्टोरी ऐकून खूप जास्त छान वाटलं, कारण ना अशा खूप कमी वेळा आपल्याला ऐकायला मिळतं गप्पांमधून आणि इतकी छान इन्स्पायरिंग स्टोरी होती तुझी, मस्त वाटलं मला ऐकून.
येस,
पण आता मालिकेमधला जो ट्विस्ट आहे त्याच्याबद्दल एक काय सगळ्यांना सांगायला आवडेल, थोडंसं उत्सुकता जरा ताणली आहे, कारण का आता अमोल असणार आहे आणि इथलं सेटवरचं वातावरण वेगळं आहे, परत आता अर्जुन आणि अप्पीचे स्वभाव बदललेत, आयुष्यात एक वेगळं वळण आलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही भेटणार पुन्हा त्याच्या निमित्ताने अमोलच्या का तुम्ही ताटातुटच होणार आहे, हे सगळे प्रश्न आता.
खरं सांगू का, ॲज अर्जुन मला काहीच माहीत नाही की नक्की होणार काय, बट सिरियल आहे तर प्रत्येक ठिकाणी ड्रामा असेल आणि लोकांना हे बघायला खूप आवडेल की अमोल त्या दोघांना एकत्र आणतोय का, की अप्पी अर्जुनला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करते, की अर्जुन अप्पीला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतोय, की दोघे करतात की दोघे करणारच नाहीत, हे फ्युचरमध्ये ठरेल. बट ह्या सगळ्यांमध्ये ज्या घडणाऱ्या घडामोडी आहेत किंवा ह्या सगळ्यांमध्ये घडणारा जो ड्रामा आहे ना तोच खरा ट्विस्ट असणार आहे आणि तो बघायला लोकांना खूप आवडेल. Because लोकांना खरे म्हणजे आधीचे अप्पी अर्जुन माहिती आहेत, त्यांचे स्वभाव माहिती आहेत. आता 7 वर्षानंतर दोघेही बदललेत, लोकांना माहिती की ही आत्ताची जी अप्पी आहे ना ती नाही आहे, ती मूळ वेगळी आहे. आत्ताचा अर्जुन तर बिलकुलच नाही आहे. अर्जुन त्यांना तो असा बघायला आवडतो जो आत्ता नाही आहे, जो आता पूर्ण काम झालेला आहे किंवा एकदम नैराश्य असलेला किंवा रूढ नाही म्हणू शकत आपण, वृक्ष म्हणू शकतो, वृक्ष, रूढ नाही शब्द योग्य ठरणार, वृक्ष झालाय. तर लोकांना हा अर्जुन तो नाही आहे माहिती आहे. सो त्यामुळे लोकांना जास्त बघायला आवडेल की हे नसलेले वागतायत, सो आता काय हो असं होईल का ज्याने ते पहिल्यासारखे होतील, असं काहीतरी. तो ह्या सगळ्या गोष्टी बघायला लोकांना नक्कीच आवडतील आणि डेफिनेटली आवडतील.
तू खऱ्या आयुष्यामध्ये कसा आहेस? म्हणजे अर्जुन जुन्या अर्जुन सारखा आहेस का नवीन अर्जुन सारखा असा जरा शांत आणि असा विचार करणारा असा आहेस का असा एकदम बिंदास रांगडा आहेस?
नाही, मी दोन्हीसारखा नाही खरं सांगायचं तर. मी आपला ठीकठाक शांत आणि व्यवस्थित.
तू रोहित आहेस.
मी रोहित आहे, हा, असं काही नाही. म्हणजे अर्जुनमधलं ते जुगाड वगैरे शिकण्याचा प्रयत्न केला मी मधल्या काळात. माझी गाडी पकडली होती, मी पोलिसांकडे गेलो, म्हणलं चला आता अर्जुनसारखं जुगाड करू. 2 मिनिटात 2000ची पावती करून आलो, पण काही जुगाड बिगाड जमला नाही. <laughs> जे आहे ते आहे. पण जो रोहित आहे ते बघायला मला आवडतं, म्हणजे तो तो मी आहे, सो त्यात मजा आहे.
पण आता 7 वर्षांचा लीप येतोय मालिकेमध्ये, तर मला ना आवडेल तुला विचारायला की पुढच्या 7 वर्षामध्ये तू स्वतःला कुठे बघतोस किंवा तू काय एक तुझ्या डोक्यामध्ये काय प्लॅन्स की ओके म्हणजे आता जसं मालिकेचं असं अचानक घडतं की अरे बापरे आता 7 वर्षाचं लीप आणि सगळंच बदलणार हे ते, तसं खऱ्या आयुष्यामध्ये तू काय एक विचार समजा असं तुला पटकन सांगितलं की चल आयुष्यातली 7 वर्ष तुझ्या मधली तू सोडून दे आणि पुढचा विचार कर की तू पुढे 7 वर्षानंतरचं काय असेल तुझं, काय करशील?
मी खरं सांगू का, मी करिअरमध्ये कुठे असेल, मी फायनान्शियली कुठे असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा मी कधीच विचार करत नाही. मला असं वाटतं ना की 7 वर्षांनी म्हण किंवा अजून 70 वर्षांनी म्हण, मी या प्रश्नाचं उत्तर खरंच असं देईल ना की जिथं माझी फॅमिली छान माझ्यासोबत असेल. मग अजून 7 वर्षानंतर मी माझ्या छानशा फॅमिलीसोबत सगळ्यांसोबत मस्तपैकी मटण खातोय घरामध्ये बसून आणि त्यासारखा आनंदाचा क्षण नाही कोणता. मग बाकी मग मी career wise I don't know मी कुठं पोचलेलो असेल, माझ्याकडे किती पैसा असेल. आत्ता पण छान आहे, तेव्हा पण छानच असेल, पण आम्ही सगळे एकत्र असू, एकत्र छान बसून गप्पा.
एक ॲडिशन करू का ह्याच्यामध्ये, तुम्ही एकत्र जेवायला बसलेला तेव्हा तुझीच फिल्म बघत असेल.
अरे यार, thank you so much. मग तर खूप भारी असेल ते. <laughs> नक्की नक्की असंच असेल.
मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून.
येस.
आणि मला असं वाटतं की आता तुझी आणि अप्पीची आता ही जी नवीन जोडी आहे ती पण बघायला प्रेक्षकांना आवडणार आहे. पण मला एक जाता जाता गमतीशीर प्रश्न विचारायचा तुला की सेटवरती तर कामाव्यतिरिक्त मजा चालू असतेच, मला अप्पीबद्दलची एक अशी काय गमतीशीर गोष्ट तुला सांगायला आवडेल की जी कोणाला अजून माहिती नाही आहे?
नाही, खरं सांगू का तर कामच होतं, प्रोफेशनली कामच होतं फक्त सेटवर. म्हणजे आमच्या नाही, कधीच नाही होत माझ्या बाजूने, कधीच नसतं तेव्हा मी इथे सेटवर पण, हा नाही, माझ्याबरोबर पण नाही होत खरं सांगायचं म्हणजे.
प्रँक्स वगैरे काहीच नाही होत? बापरे, तुझ्या बरोबर होत आहे.
तशी धमाल ॲज सच नाही झाली माझी या सेटवर कधी. आणि तू बाकी आर्टिस्ट लोकांना पण विचारशील ना तर मी खूप छान काम करतो. मला असं वाटतं मी एक चांगला को आर्टिस्ट आहे, फक्त मी को आर्टिस्टच आहे. म्हणजे मला ते बॉन्डिंग नाही होत माझ्याकडून किंवा कामाव्यतिरिक्त गोष्टी. आता छोटी मुलं येतात सेटवर, लहान असतात, माझं बॉन्ड झालं आहे त्यांच्याबरोबर किंवा ऑफ the record मग मी ऑफ the camera मी त्यांच्यावर आईस्क्रीम खायला गेलो, कुठं काय गेलो, असं नाही होत माझ्याकडून. मी खूप प्रोफेशनलिझम जपतो आणि फक्त काम करतो. पॅकअप झाल्यानंतर हाय बाय होऊन जाऊन मी निघून जातो, कारण मला नाही आवडत की असं कारण काम काम असं असं मला वाटतं. सो माझ्याकडून कधीच नाही होते. मी छान काम करतो मनापासून आणि त्यानंतर मी निघून जातो. <laughs>
Okay, thank you so much वेळात वेळ काढून गप्पा मारल्या आणि मालिकेच्या ह्या नवीन ट्विस्टसाठी आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. आणि तुला लवकरात लवकर तुझ्या आवडीची आणि तुला जसं छान एक तुझ्या आवडीची भूमिका असलेली फिल्म मिळू देत आणि तेव्हा तुझं पहिलं इंटरव्ह्यू मीच घेईन.
अरे नक्की, thank you so much.
<laughs> Thank you.
मला पण खूप छान वाटलं. म्हणजे असे प्रश्न खूप कमी लोकांनी विचारले होते. सो मी थोडंसं इमोशनल झालो आणि थोडं डीप गेलो, बट मला खूप छान वाटलं इंटरव्ह्यू देताना पण. Yes yes, thank you.
Thank you so much. Thank you.
त्या इंटरव्ह्यूची वाट बघेन मी.
Yes, नक्की.
<laughs>
<laughs> रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.